हॅलो फ्रेंड्स, सोनिका किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी कढी हा प्रकार, वेगळी प्रकारची कढी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. कारण दुपारची वेळ आहे, ऊन पडतं आहे, उन्हाळा चालू झाला आहे, तर काहीतरी थंडगार असं म्हणजे शरीरासाठी पण पौष्टिक आणि थंडगार असं जी रेसिपी तुम्हाला मी आज दाखवत आहे, मुगाची कढी. मुगाच्या कढीला लागणारं साहित्य आहे. त्याचं वाटण करणार आहे. वाटणासाठी मसाला आपल्याला कांदा घेतला मी एक एक कांदा अख्खा मोठा, तीन चार मिरच्या घेतल्या आहे, कढीपत्ता घेतला आहे, लसूण आणि थोडासा आता अद्रक घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे मी मोठा, आणि ते हळद घेतलं आहे, धने पावडर, मोहरी फोडणीला लागेल, जिरे आपण वाटणात वाटणार आहोत, आणि इथे मीठ घेतलं. मी मूग घेतले, सर्वसाधारण मूग आहे. आपण याला मी चांगलं भिजवून नंतर मग त्याला मोड आणून दिले. असेही घेऊ शकता किंवा साधंही मूग तुम्ही घेऊ शकता. आणि ते ताक घेतली मी, छाछ ताक आपण जे बोलतो ते घेतलं मी. इथे हा कांदा घेतला आहे मी, टोमॅटो, मिरच्या, इथे जिरे घेतले, इथे आलं लसूण लसूण आणि अद्रक. आता हे मिक्सरला आपण अर्धवट वाटून घेऊया. हे मूग आहे, याला मी असं दोन शिटी देऊन शिजवून घेणार आहे. दोन ग्लास इतकं पाणी टाकणार मी यात. यात मी टाकणार थोडीशी हळद, अर्धा टीस्पून मीठ, चिमूटभर यात मी हिंग टाकणार. आता मी सर्वसाधारण दोन शिटी असं घेणार आहे. आता आपण कुकरला खाली उतरून घेऊया, याला गार करून घेऊया.
मूग आता आपले शिजलेले, तुम्ही बघू शकता मस्त असे आपले मूग हे शिजलेले, असे छानपैकी शिजले पाहिजे. आता आपण फोडणीकडे जाऊया. फोडणी आता आपण इथे मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून इतकं आपण तेल टाकणार. इथे मोहरी घेतली आहे मी, मोहरी आणि कढीपत्ता. जिरे आपण वाटतानाच टाकायचे त्यामध्ये. आणि मोहरी आणि हा मसाला मी इथे वाटला, तुम्ही बघू शकता. कांदा, लसूण, मिरची, अद्रकची आणि मसाला वाटून घेतला. कोथिंबीर आपण वरनं टाकणार आहे. कोथिंबीर तुम्हाला वाटावीशी असेल तर वाटू शकता, आपण वरनं टाकूया कोथिंबीर पण. छान आपल्याला आता आपलं आपण यात टाकूया मोहरी, राई. राई तडतडली की आपण यात टाकूया. अशी मस्तपैकी तडतडली आपण कढीपत्ता टाकूया. जो आपण हा मसाला केला आहे ना, तो जो मसाला केला आपण हा त्याच्यामध्ये हळूहळू करून टाकूया. हा इथे मी धने पावडर घेतली, यात एक टेबलस्पून इथे मी धने पावडर घेते टाकते. हळद, चवीनुसार मीठ, मी याला मिक्स करतो. चांगलं असायला हलवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं आपण याला शिजून देऊया. मसाला व्यवस्थित भाजला तुम्ही बघू शकता, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता इथे मूग घेतले शिजवलेले, ते आधी यात ओतणार आणि मग त्याच्यामध्ये मी ही छास टाकणार आणि आपण याच्यावरतूनच कोथिंबीर पण टाकू, तर स्वाद चांगला येतो मस्त.
छान अशी त्याला उकळी येऊ देऊ आपण. उकळी आली की मग आपण गॅस बारीक करून चार ते पाच मिनिट ठेवूया त्याला शिजत. हे मस्त बघ, तुम्ही बघू शकता कढीला आता मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. ही भाताबरोबर पापडाबरोबर छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्सद्वारे सांगा की तुम्हाला माझी ही कढी कशी वाटली. कढी कशी झाली ही टेस्ट करून कमेंट्सद्वारे नक्की मला कळवा की तुम्हाला ही कढी कशी वाटली.